पाकिस्तानचा खेळाडू साहिबजादा फरहान यानं अर्धशतक केल्यानंतर फायरिंग करतानाची स्टाईल दाखवली आणि यावरून देशभरात टीका होतीय. राऊतांनीही मोदी सरकार आणि बीसीसीआयवर सडकून टीका केली. यावर आता भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांनी उत्तर दिलेलं आहे.
साहिबजादा फरहाननं त्याचं अर्धशतक झाल्यावर क्रिकेटच्या मैदानावर AK-47 हातामध्ये घेतल्यासारखी बॅट घेऊन धाड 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 गोळ्या मारतायत अशी जी ऍक्शन केली ती कोणासाठी? त्याने दाखवलं की अशाच प्रकारे AK-47चा वापर करून पाकिस्तानी अतिरेक्यांनी पहलगावमध्ये तुमच्या 26 निरपराध लोकांना ठार केलं.
खरं तर पाकिस्तानचा क्रिकेटपटू फरहाननी जी ऍक्शन केली ती अतिशय चुकीची आहे, त्याचा आम्ही सगळ्यांनी निषेध केलेला आहे. भारतीय क्रिकेटपटूंनी पाकिस्तानवर क्रिकेटच्या माध्यमातून मिसाईल टाकण्याचं काम केलंय. सूर्यकुमार यांच्या नेतृत्वामध्ये आपल्या खेळाडूंनी पाकिस्तानवर क्रिकेट रूपी मिसाईल टाकून पाकिस्तानला गारद करण्याचं काम केलंय. दोनदा मॅच जिंकली. Sanjay Raut यांनी एक तरी ट्विट केलं का? Sanjay Raut, तुम्हाला लाज वाटते का भारतीय टीमचं अभिनंदन करायला?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.